नमस्कार, मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक सात मे रोजी मतदान होत आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील महत्वाचे मतदारसंघ या टप्प्यामध्ये आहेत. त्यामध्ये अत्यंत महत्वाचा असा एक मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ गेले एक तीन ते चार निवडणुकांमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि काँग्रेस, भाजप असा साधारणतः ह्यामध्ये लढत होत आलेली आहे. या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दोन वेळा सलग निवडणूक जिंकल्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला होता. यावेळी पुन्हा या मतदारसंघामध्ये राजू शेट्टी विरुद्ध महायुती अशी निवडणूक होत आहे. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत दैनिक लोकसत्ताचे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी दयानंद लिपारेजी. नमस्कार दयानंदजी.
नमस्कार.
तर आता उद्या या मतदारसंघामध्ये मतदान होत आहे, तर काय स्थिती सध्याची आहे तिथे तुम्ही सांगू शकाल का?
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी बहुरंगी लढत होत आहे. त्यातही पंचरंगी लढत महत्वाची ठरलेली आहे.
अच्छा,
तर कोल्हा हातकणंगले मतदारसंघाचे विद्यमान खासदार एकनाथ शिंदे शिवसेनेचे धैर्यशील माने, मागच्या वेळी जे खासदार होते ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि ठाकरे शिवसेनेचे सत्यजित पाटील सरुडकर हे तीन मुख्य उमेदवार या स्पर्धेमध्ये आहेत. यांच्याबरोबर ना आणखी दोन उमेदवार लक्षवेधी आहेत. ते दुसरे शेतकरी नेते म्हणजे रघुनाथदादा पाटील आणि मागच्या वेळी या मतदारसंघामध्ये वंचितनं जवळपास सव्वा लाखाची मते घेतलेली होती, तर त्या वंचित पक्षाचे कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील अशा पाच जणांमध्ये ही मुख्य लढत होत आहे.
ओके. पाच म्हणजे पंचरंगी निवडणूक आहे यातमध्ये, तर याच्यामध्ये मुख्य लढत ही कोणामध्ये असेल असं तुम्हाला वाटतंय?
गेल्या जवळपास वीस वर्षामध्ये बघितलं तर या मतदारसंघामध्ये दुरंगी लढतीच होत आलेले आहे. यावेळी पहिल्यांदाच बहुरंगी लढत झालेली आहे. त्यातही धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील सरुडकर या तिघांमध्ये मुख्य लढत होत आहे.
ओके.
महायुतीची ताकद खासदार धैर्यशील माने यांच्या सोबत असल्यामुळं त्यांच्याबद्दल सुरुवातीला नाराजी होती, परंतु नंतरच्या महायुतीच्या नेत्यांनी एकत्रित प्रचार करून ती नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर जिथं नाराजी असेल तिथं उमेदवारांना मत देण्याऐवजी मोदींना मत द्या, भाजपला मत द्या, मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती करून मत मागायचा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये धैर्यशील माने यांच्याबद्दल जी नाराजी होती ती बरीच दूर करण्यामध्ये महायुतीला यश आलेलं आहे.
हम्म.
दुसरीकडे या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी दोन वेळा लोकसभेचे निवडणूक जिंकलेले आहे. मागच्या वेळी ते धैर्यशील माने यांच्याकडून जवळपास लाखभराच्या मतांना पराभूत झाले होते.
बरोबर.
जेव्हा ते पराभूत झाले तेव्हापासूनच त्यांनी या मतदारसंघात आपल्याला परत निवडणूक लढवायची आहे हे उद्दिष्ट ठेवून मतदारसंघाची बांधणी त्यांनी सुरू केलेली होती. गेली पाच वर्षे ते सातत्याने मतदारसंघात संपर्कात राहिलेले आहे.
हम्म. बरोबर.
आणखी शेतकऱ्यांचं नेतृत्व म्हणून या भागामध्ये त्यांना चांगली मान्यता आहे. विशेषतः ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये राजू शेट्टी हे नेहमीच आक्रमक पद्धतीने काम करत राहिलेले आहेत.
बरोबर.
त्याचबरोबर शेतकऱ्यांचे इतरही प्रश्न त्यांनी उचलून धरलेले आहेत.
हम्म.
या सगळ्या पार्श्वभूमीमुळे त्यांना शेतकरी आणि ग्रामीण भागातून चांगलं मतदान मिळेल.
हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला सत्यजित पाटील सरुडकर हे ठाकरेंच्याकडून उभे आहेत आणि त्यांना महाविकास आघाडीची एकूणच सगळे गट एकत्रित असल्यामुळे त्याचाही फायदा होताना दिसतोय.
हम्म.
विशेषतः जयंत पाटील हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या प्रभाव असलेले वाळवा शिराळा हे दोन तालुके आहेत आणि शाहूवाडी हा स्वतः सरुडकर यांचा भाग, तर या भागामध्ये सरुडकरांना चांगली मतं मिळेल असं सध्याचं चित्र आहे.
हम्म. हम्म. बर. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राजू शेट्टींच्या सोबत महाविकास आघाडी होती, पण आता त्यांचा स्वतंत्र उमेदवार असल्यामुळं ह्या उमेदवाराचा फटका राजू शेट्टींना बसेल का किंवा त्याचा फायदा धैर्यशील माने यांना होईल का? तुम्हाला काय वाटतं याच्यात?
राजू शेट्टी हे शेतकरी नेते आहेत आणि या भागामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देणारे शेतकरी अशी त्यांची प्रतिमा निर्माण झालेली आहे.
हम्म.
मागच्या वेळेला ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांच्या वतीनं उभे राहिलेले होते आणि त्या निवडणुकीत त्यांना पराभवाला तोंड द्यावं लागलं होतं.
हम्म.
तर त्याचं जेव्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडनं विश्लेषण केलं तेव्हा त्यांना एक गोष्ट लक्षात आली की आपण आतापर्यंत साखर कारखानदारांच्या विरोधात लढा दिलेला आहे, त्यांच्या विरोधात आपण सातत्यानं आवाज उठवलेला आहे, परंतु त्याच साखर कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात, त्यांचाच खांद्याला खांद्याला लावून तुम्ही प्रचार केला आणि एकेकाळी ज्या साखर कारखानदारांच्या वेळेत तुम्ही आवाज उठवत होता त्यांच्यासोबतच तुम्ही फिरायला लागला.
बरं. बरं. हम्म. हम्म. हम्म.
ही गोष्ट मतदारांना पचनी पडलेली नव्हती आणि ही बाब लक्षात घेऊन राजू शेट्टीने असं ठरवलं की ज्या बाजूला साखर कारखानदार आहेत त्या बाजूने आपण उमेदवारी घ्यायची नाही.
बरोबर.
म्हणून महाविकास आघाडीकडून त्यांना जेव्हा उमेदवारीचा प्रस्ताव आला होता तेव्हा ते नाकारण्याचं त्यांचं मुख्य कारण हेच होतं, त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीची सोबत नको होती तर केवळ शिवसेनेची सोबत पाहिजे होती.
बरं.
आणि शिवसेनेनं तशा पद्धतीचा जर का प्रस्ताव दिला असता तर तो राजू शेट्टींना मान्य होता, परंतु महाविकास आघाडीचं एकत्रित राजकारण पाहता शिवसेनेला अशी स्वतंत्र भूमिका घेता येणं शक्य नव्हतं.
बरं. हम्म. बरं.
आणि दुसरं, उद्धव ठाकरे यांनी अशी भूमिका घेतली की तुम्ही मशाल या चिन्हावर लढलं पाहिजे.
हम्म.
अर्थात ही गोष्ट गेली पंचवीस तीस वर्ष स्वाभिमानीची चळवळ सातत्यानं लढवणारे किंवा ते चालवणारे राजू शेट्टी यांना मान्य होणे शक्य नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यांचं म्हणणं असं होतं की राजकीय सोयरी करण्याचे किंवा राजकीय चळवळी साधण्यासाठी मी माझ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चळवळ अलग करू शकत नाही, बाजूला करू शकत नाही.
हम्म. हम्म.
आणि हा विचार करून त्यांनी हा प्रस्ताव नाकारला आणि या निवडणुकीत ते पहिल्यांदाच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेले आहेत.
बर. म्हणजे उदाहरणार्थ आता तुम्ही म्हटला त्या पद्धतीनं की राजू शेट्टी यांची जी काय मतदार वोट बँक म्हणतो आपण, तर ती वोट बँक त्यांची शेतकरी आणि ऊस उत्पादक शेतकरी ही त्यांची वोट बँक पक्की आहे. पण त्याच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या म्हणजे तिसऱ्या ते तिसऱ्या उमेदवार ह्या मैदानात आल्यामुळं त्याचा फटका हा राजू शेट्टींना बसणार नाही. त्याचं मतांचं जे विभाजन होईल ते महायुती आणि महाविकास आघाडी असंच होईल असं तुम्हाला वाटतंय का?
या हातकणंगले मतदारसंघाचा विचार करताना आपण मगाशी चर्चेत घेतलं त्याप्रमाणे खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर या तिघांमध्ये मुख्यत्वे करून लढत होणार आहे.
हम्म. हम्म.
धैर्यशील माने यांना महायुतीच्या लोकांचं पाठबळ मिळालेलं आहे आणि सत्यजित पाटील सरुडकर यांना महाविकास आघाडीचं मिळालेलं आहे आणि राजू शेट्टी हे स्वतंत्र लढतात.
बरोबर. महाविकास.
अर्थात प्रत्येकाचे काही प्लस पॉईंट आहेत, काहींचे त्रासाचे ठरणारे मुद्दे आहेत. तर त्याच्यामध्ये या मतदारसंघामध्ये जसं विकास कामांचा मुद्दा येणार आहे तसा जातीय समीकरणांचा येणार आहे.
बरोबर.
मागच्या वेळी जेव्हा राजू शेट्टी पराभूत झाले त्यामध्ये एक कारण असं होतं की राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील माने अशी ती लढत झालेली होती आणि तेव्हा मराठा आंदोलनाचा एक मोठा प्रभाव त्या काळामध्ये होता.
बरोबर. हा.
त्याचा परिणाम असा झाला की मराठा वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये धैर्यशील माने यांच्याकडे गेला आणि त्यातनं राजू शेट्टी यांना त्याचा दणका बसला.
बरोबर.
तर यावेळी असं झालेलं आहे की या मतदारसंघामध्ये धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील सरुडकर हे दोघेही मराठा समाजाचे उमेदवार आहेत, त्यामुळे मराठा समाजाची मत विभागणी होणार असं दिसत आहे. आणि दुसऱ्या बाजूला राजू शेट्टी यांच्या बाजूला जसा ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे तसं या भागामध्ये बागायतदार जैन समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि ती जवळपास एक दीड एक लाखाची मतं आहेत ती मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये राजू शेट्टी यांच्या सोबत राहतील.
बरोबर. हा. बरोबर.
त्यामुळे जैन समाजाची मतं, ग्रामीण भागातला मतदार, ऊस उत्पादक असा विचार केला तर राजू शेट्टी यांचं त्या मतांचा हा जो गट्टा आहे तो त्यांना आश्वासक ठरणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी नेत्यांची पाठबळ मिळालेलं आहे त्या माध्यमातून धैर्यशील माने यांना पूरक वातावरण होतं दिसतंय.
हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर आहेत, त्यांना सुद्धा जयंत पाटलांच्या पासून बाकीच्या सगळ्या नेते मंडळींनी चांगला सपोर्ट केला असल्यामुळं त्यांचंही चांगलं दिसतंय.
हम्म.
त्यामुळे आपल्याला एक साधारण असा लसावी मांडता येईल की या हातकणंगले मतदारसंघामध्ये हे तिघेही उमेदवार म्हणजे धैर्यशील माने, सत्यजित पाटील सरुडकर आणि राजू शेट्टी हे तिघे साधारण तीन लाखाच्या मतापर्यंत जातील असं एक साधारण अनुमान आहे.
हम्म.
आता त्याच्या पुढची मतं कोण किती मिळवणार त्यावर पुढचं विजयाचं सगळं समीकरण राहील असं आपल्याला ढोबळपणाने म्हणावं लागेल.
बरोबर.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची कोल्हापूरमध्ये सभा झाली, या दोन मतदारसंघांच्या अनुषंगाने झाली, त्याचा कितपत फायदा धैर्यशील माने यांना होऊ शकेल असं वाटतं तुम्हाला?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कोल्हापूरमध्ये संयुक्त सभा झाली. ती सभा कोल्हापूरचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने या दोघांसाठी झालेली होती. आणि त्या सभेचा अर्थात पंतप्रधान आल्यामुळं पंतप्रधानांची मांडणी, त्यांनी हिंदुत्वाचा दिलेला हुंकार, या सगळ्या गोष्टीमुळं इचलकरंजी भागामध्ये हिंदुत्वाचं वातावरण बरंच अनुकूल झालेलं आहे. किंबहुना दोन हजार नऊ नंतर इचलकरंजी शहराचा चेहरा हा हिंदुत्वाचा बनत गेलेला आहे.
बर
त्यामुळे इचलकरंजी शहरामध्ये ती मतं वाढण्यास मोठा उपयोग होणार आहे.
बर
दुसऱ्या बाजूला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचीही मोठी सभा झालेली होती. त्यांनी आक्रमक पद्धतीने हिंदुत्वाचं राम मंदिर हे सगळे मध्ये उपस्थित केले होते. या सगळ्यामुळं इचलकरंजी शहरामध्ये धैर्यशील माने यांना चांगल्या प्रमाणात मतदान होईल, किंबहुना त्यांना मताधिक्य सुद्धा चांगलं राहील असं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातलं चित्र आहे. आणि जर का आपण वाळवा, शिराळा आणि शाहूवाडी या मतदारसंघाचा विचार केलो तर तिथे सत्यजित पाटील सरुडकर यांना चांगलं मतदान मिळेल आणि शिरोळ तालुक्यामध्ये राजू शेट्टी हे चांगले मते घेतील, हातकणंगले त्यांना चांगले मते मिळतील.
हम्म. बर ओके.
परंतु जसं योगींची सभा झाली तसंच महाविकास आघाडीच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, जयंत पाटील यांची सभा झाली.
हम्म. हम्म. हो.
त्याही सभेला चांगला प्रतिसाद मिळालेला होता. आणि विशेष म्हणजे काल जेव्हा प्रचाराची सांगता झाली तेव्हा तिन्ही उमेदवारांनी जे शक्ती प्रदर्शन केलं तेव्हा त्यांना मिळालेला मतदारांचा किंवा त्यांच्या समर्थक समर्थकांचा असेल तर तो चांगला प्रतिसाद मिळाला होता.
हम्म. हम्म.
त्यामुळं असं आपल्याला एक दिसतंय की या तिन्ही उमेदवारांना जवळपास एकसारखाच सपोर्ट मिळताना दिसतोय.
हम्म.
कोण कमी किंवा कोण मागे, अगदीच मागे असं काही नाही आहे. साधारण एका बरोबरीनं नेक टू नेक्स्ट हे तिन्ही उमेदवार जाताना दिसतात.
बरोबर. म्हणजे आपण जरी पंचरंगी लढत दिसत असली तरी खरी लढत ही या तिघांमध्येच आहे. राजू शेट्टी, सत्यजित पाटील सरुडकर आणि धैर्यशील माने या तिघांमध्येच ही साधारणतः लढत आपल्याला दिसते.
हा, मगाशी आपण या चर्चेमध्ये जसा उल्लेख केलेला होता तसा आता तिघांसाठी तसं वातावरण कमी जास्त प्रमाणामध्ये अनुकूल स्वरूपात आहे. मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे तिन्ही उमेदवार साधारण तीन लाखापर्यंत जाऊ शकतील असं एक ढोबळ अनुमान आहे. त्याच्या पुढची मतं कोण कसं फिरवणार त्याच्यावर बरंच अवलंबून आहे. कारण आता आज परत मुख्यमंत्री हातकणंगले मतदारसंघात परत येत आहेत असं नव्यानं माहिती उपलब्ध झालेली आहे.
बरोबर
त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आणि महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते सुद्धा परत या मतदारसंघामध्ये आढावा घेऊन कुठं काही कमतरता आहेत तर ती कमतरता घेऊन त्या लोकांना ऍक्टिव्ह करणं, त्यांना सक्रिय करणं या प्रयत्नामध्ये आहेत.
बरोबर.
आणि दुसऱ्या बाजूला राजू शेट्टींच्या बाबतीत ग्रामीण पातळीवर एक अशी यंत्रणा कार्यरत झालेली आहे की आतापर्यंत ग्रामीण भागात ज्या मतदाराची जी गरज आहे ती त्याची पूर्तता करून ती मतं कशी घेता येईल अशा पद्धतीचं त्यांचं एक सूक्ष्म पातळीवरचं नियोजन सुरू आहे.
हम्म. बरोबर
त्यामुळे ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये ह्या ज्या काय हालचाली होणार आहेत किंवा छुपा प्रचाराचा म्हणून जो काही भाग आहे तर त्या प्रचारामध्ये ज्याची सरशी होणार आहे त्याचा विजय होईल असं आपल्याला म्हणावं लागेल.
बरोबर. हम्म.
धन्यवाद दयानंदजी, आपण अत्यंत महत्वाची माहिती हातकणंगले लोकसभा मतदारसंघासंदर्भात दिलेली आहे.
धन्यवाद.